नमस्कार, मी Ghansham ulhare शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर मी आपणासाठी नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन नेहमी उपस्थित राहतच असतो. तर आज आपण म्हैशीसाठी माळ बनवणार आहोत. बघा, आपण बऱ्याचशा माळा बनवल्या, गाई बैलांसाठी बनवल्या, पण आज आपण म्हैशीसाठी काय एक माळ बनवली नव्हती. तेव्हा एक घंटी मस्तपैकी टाकून एक मोठी भारी माळ आपण म्हैशीसाठी बनवू. आणि याच्यासाठी मला भरपूर कमेंट होत्या की म्हैशीला माळ बनवा. तर बघा, आता आपण ना म्हशीला माळ बनवू. चला तर बघा, आपल्याला म्हशीला माळ करण्यासाठी ह्या दोन दोऱ्याचा वापर करू आपण, जरा छान दिसल. ही मोठा घंटा लागेल आणि बघा हे असे मणी लागतील. तर आपण आपल्या पद्धतीने माळ बनवू, जरा बरी कशी वाटेल असे. ह्या माळाचा व्हिडिओ आपला पहिला एक आहे असा, पण तो बा एक सिंगल मध्ये असा, ही इन पहिली आहे. तर बघा, ह्या ही लागेल एवढं मणी वगैरे घंटा हे सगळं लागल. तर आता आपण ह्या दोऱ्या आहेत ना, दोऱ्या कशा आपल्याला ही घेऊ पाच ओवे आणि ही घेऊ पाच ओव. तर ओव म्हणजे बघा कसं मोजायचं. तर ओव्यामध्ये जर मोजायचं झालं आपल्याला तर बघा, एक, दोन, तीन, ही चार आणि ही पाच. याची आपण पाच ओव घेऊ ही आणि ही पाच ओव घेऊ. आपण ही ही पाच ओव काढलेली पोपटी कलरची. आता हिला बी पाच ओव करू, म्हणजे दोन टोकं सारखे धरू, याला इथून कापून घेऊ. आता इथून हे याचं काम संपलं. आता ही ही बाजूला ठेवून देऊ. आता काय करायचं, ह्या दोन्हीचा ह्या दोन्हीचे टोकं सारखे धरायचे आणि याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. आता काय केलं आपण, हे दोन टोकं धरले, हे दोन टोकं आहेत ना हे सारखे करू इथं, आणि सारखे केले की ह्या दोन्हीचा मध्य काढून घेऊ पाठीमागे. आता ह्याचा मध्य आला, तर ह्याचा मध्य आला तर आपण काय करू, आपल्याला मुदन करावं लागेल थोडीशी. मुदन करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथं आपल्याला दोऱ्याने बांधू आणि हे थोडंसं एवढं वळून घेऊ आणि राहिलेला शिल्लक दोरा तोडून टाकू, हा साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला याला इथपर्यंत वळून घ्यायचंय. ठीक आहे, आपल्याला एवढी मुदन व्यवस्थित झाली. ही मुदन इथं धरलेली अशी. ह्या मुदनला एकातून ही पिवळी दोरी घ्यायची, याची याची अंगठ्यावर, हे बघा, एक, ही दोन आणि तीन.
तीन आलं की अंगठा काढून घ्यायचा याच्यामधून आणि अंगठ्यामधून ओवायची. हे पहा, ही झाली हा सुडगाठ. आता ह्या सुडगाठ झाली का तर हे हे बाजूला बाजूला करून घ्यायचे दोन पण, इकडचे दोन इकडं, इकडचे दोन इकडं. बघा आता ह्या इनीचा व्हिडिओ ना ऑलरेडी माझा पाहिला आहे, याचा व्हिडिओ ऑलरेडी पाहिला आहे. पण आपण आता काय करतोय की बारके आपण गायांसाठी केलेले, आता हे म्हैशीसाठी करतोय आपण. तर बघा आता हे दोन बाजूला, हे दोन बाजूला, हे पिवळं पोपटी, इकडं पिवळं पोपटी. आता याची विण कशी द्यायची, ही मुदत इथं धरली. ही विण देताना एक लक्षात ठेवा, विण तुम्हाला मी पहिली शिकवलेलं माझा एक व्हिडिओ आहे बघा, तो पहा किंवा हे पहा. आता ही आपल्याकडली बाजू आहे ना, याला असा इथं आडा धरायचा. हे पहा काय केलं, आपल्याकडच्या बाजूला असा इथं आडा धरला, असा आडा धरला, इथं दोऱ्या टाकल्या त्या. मग ह्या दोऱ्याच्या खालून हात घालायचा असा, हा हा हात घालून हे इथं याच्यातून याच्यामधून बाहेर वाढायचं. ही संपूर्ण दोरी बाहेर ओढून घ्यायची, ही संपूर्ण दोरी बाहेर ओढून घ्यायची. म्हणजे आपली ही अशी विण होती, याचा फासा पडतो बघा, अशी ओढून घेतली की ही पूर्ण ओढून घ्यायची. इथून आपली इन चालू झाली. बघा आता पहिली पहिली गाठण टाकली आपण, अशी ताणून घ्यायची. आता आपल्याकडची बाजू परत इथं धरायची, इथं धरायची, इथं अशी धरली की खालून बोट घालायचं, बोटाने हे बाजू ओढून घ्यायची आणि याच्यातून पुढं वाढायची. हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे पहिलं, तुम्हाला येत बी असेल. आणि ही बाजू ओढून घ्यायची, ताणून घ्यायची. काय होतं, नायलॉन असल्यामुळं निसरत चालतं. ही अशी दोन दोऱ्या घेतल्यामुळे काय होतं, एक ही एक ही अशी विण पुढं व्यवस्थित दिसत चालती. आता परत बघा, परत ही इथं धरायचं, इथं धरलं की हे लक्षात घ्या, ह्या दोन दोऱ्या आहे ना वेगळ्या वेगळ्या धरायच्या, एकात एक मिसळू द्यायच्या नाही. ह्या वेगळ्याच राहिल्या पाहिजे, ह्या वेगळ्याच राहिल्या पाहिजे. आता ह्या दोन धरल्या अशा इथं इथं धरल्या, ह्या बाजूला धरायच्या, बाजूला धरल्या अशा की ह्या का ह्या ह्या याच्या पलीकडून हात घालायचा आणि ही याच्यातून बाहेर वाढायची. काय करा, तुम्हाला जर स्लो व्हिडिओ करून बघा, जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओ स्लो करा.
ही अशी विण पुढं पुढं चालती. पहा आता हे बघा, हे परत सांगतो तुम्हाला, ही इथं धरायची. हे पहा, ही ही आपल्याकडली ह्या दोन बाजू इकडच्या, ह्या दोन बाजू इकडल्या, इकडची बाजू इथं धरायची याच्या पलीकडं, याच्या पलीकडे धरली की ही बोटाने ही पहिली दोरी ओढून घ्यायची आणि याच्यातून बाहेर काढायची. हा अशी विण पुढं पुढं चलती. आता हे आपण किती गाठणे टाकल्या, एक दोन तीन चार, चार गाठणे टाकल्या. आता हे आपल्याला कंप्लीट बारा गाठणे टाकायच्यात. बारा गाठणे टाकल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता आपण ह्या बारा गाठणे टाकल्या, अशा बारा टाकल्यात, इथपर्यंत आलं बघा. आता इथपर्यंत आलं तर आता आपल्याला याच्यामध्ये मणी वावायचे, मणी वावायचे तर ह्याच्यामधून मणी घेऊ आपण आता. तर बघा चार कलर घेऊ आणि हे पांढरा, हे चार कलर घेऊ. चार कलर घेतले की हे प्रत्येक याच्यामध्ये एक एक होऊ, प्रत्येक आता इथे एक दोन तीन आणि चार आहेत, मग या चारीमध्ये चार ओवून घेऊ. बघा आता आपण ही चार ओवलेत, चार पदरामध्ये चार ओवले, चार पदरामध्ये चार ओवल्यानंतर आता आपल्याला पुढे तेच करायचं. जे माग जे माग अशा गाठणे टाकल्या होत्या का, फक्त आता इथं बारा टाकल्या होत्या आपण, आता आपल्याला इथं फक्त चार गाठणे टाकायच्या ह्याच पद्धतीच्या. बघा गाठण टाकताना काय काय नाही, फक्त हे दोन्ही साईडला दोन धरायचे, हे हे दोन साईडला दोन खिटून धरायचे. आता ह्याला आपल्या हातामध्ये इकडं दोन येतं आणि इकडं दोन येतं. आपल्याकडला फासा इथं घ्यायचा आहे, हे असा उंचून फासा इथं घेतला, इथं घेतला की बघा इथून ह्यो मागं धरला आणि ह्यो फासा याच्यातून आतून ओढून घ्यायचा आहे. आता हे तुम्हाला मी पहिलं शिकवलं, पण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगतो. हे असं पूर्णपणे ओढून घ्यायचं, ओढून घेतल्यानंतर हा हे ताणून घ्यायचं. ही अशी पहिली आपली ही एक गाठ होईल. ह्या पद्धतीने आपल्याला चार गाठी पूर्ण करायच्यात. आता आपण इथं बारा दिल्या, इथं चार दिल्या. आता आपल्याला प्रत्येक ह्या दोरीमध्ये प्रत्येक आता ह्या दोरी ह्या दोन दोऱ्या सोडून द्यायच्या, ह्या दोन दोरीची विण चालू करायची. पहा आता हे असं पाया धरू, ह्या दोन दोऱ्याची विण चालू करायची. आता पहा ह्याची विण चालू करतोय, हेच असं एकच दोरी धरायची इथे, एकच दोरी आणि ही दुसरी दोरी. आता हे तुमच्या लक्षात येईल बघा, आता तुमच्या लक्षात येईल की ही दुरी ओढून घ्यायची, नंतर ही फासा ओढून घ्यायचा. हे पहा, आता आपण ह्याचा पिवळ्याचा फासा दिला, पिवळ्याचा फासा दिला, मग इकडून पिवळं नाही वाढायची, इकडून ही पोपटी कलरची वाढायची, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. त्याच्यासाठी मी दोन कलर घेतल्यात, एक कलरच घेतला ना तर कुठलं वडलंय हे लक्षात येत नाही. आता बघा हाय का, आता बघा प्रत्येक वेळेस आता आपण आपली बाजूनी पिवळं घेतलं, इकडं इकडं घेतलं, मग इकडून पिवळं नाही घ्यायचं, इकडून ही पोपटी घ्यायचं त्याच्या पुढून. आणि अशा पद्धतीने बघा आपल्याला सहा फाशी द्यायच्या तिथं. बघा आता इथं आपण इथं दोन फाटं फोडले, इकडं सहा गाठी टाकल्या, इकडं सहा गाठी टाकल्या. ह्या आता काय करायचं, इकडचं पोपटी आणि इकडचं पिवळं हे दोन घ्यायचे टोकं ह्या, आणि ह्या दोन टोकामध्ये एक मणी वावायचा. बघा आता इथं दोन टाकले. बघा आपल्याला म्हशीसाठी ना जाड करावं लागत ही, बाकी दुसरं काय नाही. आता ही दोन झाले, ही दोन झाले. आता काय करायचं, परत इकडचा इकडचा पिवळा आणि इकडला पोपटी घ्यायचा. हे असं घेतलं की परत आपल्याला इकडून सहा गाठणी आणि इकडून सहा गाठणी टाकायच्या. हे पहा आता आपण इथं सहा फासे टाकले, इथं सहा फासे टाकले, इकडं बारा आहेत. आता इथं पुढं चार टाकायचे, हे हे चार, हे सिंगलचे नाही, हे डबलचे, डबलचे टाकायचे. मग आता डबलचे टाकण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, आता हे असं टाकून जमणार नाही. मग इकडल्यातला एक आणि इकडल्यातला एक, इकडला पिवळा घेऊ, इकडला पोपटी घेऊ, आणि ह्या या दोन्हीची जोडी करू अशी, ह्याची जोडी इकडं, याची जोडी इकडं करू. आणि आता हे पहिल्यासारखी येईन चालू करू. ह्या पहा इथं ही हे डबल, हे डबल इथं धरलं, ही बाजूला धरायचं, आणि मग हे डबल, हे डबल इथून ओढून घेऊन याच्यातून पुढं वाढायचं. पाय डबल असला ना थोडासा ताण होतो वडायला, कारण कोणची दुरी कुठं हे महत्वाचं लक्षात आलं पाहिजे. हे पहा ताणून घ्यायचं असं, हे पुढं धरला थोडा हा पाहिला ताणून धरायचा आणि हा वडायचा. हे झाले चार. आता आपली एक बाजू म्हशीच्या गळ्यातली एक बाजू कंप्लीट झाली, एक बाजू कंप्लीट झाली. आता आपल्याला आता आपल्याला घंटी वावायची. बघा आता ही आपण इथं घंटी वावली. आता घंटी वावल्यानंतर काय करायचं, आपल्याला घंटीला एक गाठण टाकायची, कारण घंटी याच्यावरून बी परत इकडे येऊ शकते. मग घंटीला आपल्याला गाठण टाकायची, तर घंटीला गाठण टाकायची कशी बघा, असं की हे याच्या पलीकडून हे बघा याच्या इथून हे असं सगळं वळून घ्यायचं इथून.
आता ह्या सगळ्या इकडं आल्या का बघा, ह्या सगळ्या इकडं आल्या की याच्या खालून याच्या खालून परत इथं फास आहे हो, म्हणजे असं काही लय वेगळं नाही. चार दोऱ्या एकत्र आल्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही, पण हे सरळ फास आहे, आपण बरेच याच्यामध्ये दिलेला आहे. हे पहा एकदम व्यवस्थित. आणि हे चाळून घ्यायचं आणि याला खिटून द्यायची गाठण आपल्याला. बघा आता आता आपला हा सरस फासा म्हणा किंवा ही आपली गाठण टाकून झालेली, आता ही टाकून झालेली ना तर आपल्याला काय करायचं, अजून एक गाठण टाकायची. अजून एक गाठण कशी टाकणार बघा, ही आपली कायमस्वरूपीची जी गाठण आहे का ती गाठण कायम आपण टाकतो ना चित्राबांना, तीच गाठण आहे. फक्त आता चार द्वाऱ्या एकत्र येतात, याचा चार द्वाऱ्या अशा ओढून घ्यायच्या. चार द्वाऱ्या ओढून घेतल्या की गाठण इथं चाळीत आणायची आणि इथं इथं फिट करायची. आता ही ही झाली गाठण इथं फिट. म्हणजे काय होईल माहिती आहे का, ही घंटी खाली लोंबत राहील. हे पहा अशी याच्यामधून ही लोंबत राहील आणि हे असं वर गळ्यामध्ये जाईल. तर आता इथं इथं आपण काय केलं, चार गाठणे मारल्या याच्या बघा, इथं चार मारल्या, इथं सहा मारल्या, इथं दोन मणी ओवले, इथं सहा मारल्या, इथं चार मारल्या, इथं चार मणी आणि इथं बारा आणि इकडं मुदन केली. तीच पद्धत आता आपल्याला इकडं करायची. हे इथं चार आहे, इथं चार, इथं हे सहा, इथं सहा, हे हे दोन मणी, त्याच्यानंतर असं. आता काय करू, हे मी पूर्णपणे तुम्हाला दाखवलेलं आहे, तीच पद्धत मी इकडं करतो आणि नंतर तुम्हाला मी दाखवतो. बघा बघा ही मुदन बनवली आपण, ही पहिल्या हे हे बनवून इथं चार मणी टाकू, इथं दोन टाकून हे सगळं इथपर्यंत आपण आलो होतो. त्याच्यानंतर बघा ह्या टाईपचंच इकडं बनवलं, हे दोन मणी येते, इथं चार मणी आहे, हे हे बघा एकदम एकदम लेवलमध्ये झालंय. आणि इथं बघा इथं फास टाकलाय आणि याचं वळून घेतलेलं आहे. आता हे वळून जे घेतलेलं आहे का याला आपल्याला काय करता येईल, याच्यामध्ये पहा याच्यामध्ये अशी गाठण टाकून आपल्याला म्हशीच्या गळ्यामध्ये बांधता येईल. हे अशी मस्तपैकी फास बसतो गाठणीला. बघा हे कसं छानपैकी दिसतंय. किंवा माळ अशी तुम्ही मस्तपैकी आपल्या म्हशीला बनवा, दिसायला बी छान आहे आणि टिकायला बी छान आहे. नायलन आहे, हे काही खराब होत नाही आणि हे बी कुठपर्यंत बी जातं. याच्यामुळे काय होतं, आपल्या जनावरापाशी इचू काटा येत नाही, सारखं वाजत राहिलं तर, तर त्याच्यामुळे शंभर टक्के आपल्या म्हशीच्या गळ्यामध्ये बांधायचं. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.